नमस्कार मित्रांनो, अ, काल पुण्याची निवडणूक पार पडली आणि पुण्याच्या लोकसभेचा न- निर्णय जो काय असेल तो मार्गी लागला. अ, तीन चार दिवसापूर्वी मी धंगेकरांना माझा पाठिंबा दिला आणि अंधभक्तांच्या बुडाला अक्षरशः आग लागली. अ, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे काय आहे की आपण लोकशाहीमध्ये जगतो आणि अ, संविधानाने आपल्याला जे काही अधिकार दिलेत त्याप्रमाणे सर्वसामान्य जनतेला बोलायचा अधिकार आहे आणि कुठल्या तरी एका पक्षाला निवडायचाही आपल्याला अधिकार आहे. कोणाचे काय का काम आहेत किंवा काय नाही तो विषय नंतरचा, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी व्यक्ती जनतेच्या हितार्थ काम करते त्याला समर्थन दिलं पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे आणि त्याच्या हिशोबाने मी पाठिंबा दिलेला आहे. बाकी मला काही घेणं देणं नाही. आता पाठिंबा धंगेकरांना देण्यामागचं नेमकं कारण म्हणजे काय की आज वर्षभर झालं मी रस्त्यावर रस्त्यावरचे जे काही खड्डे असतील, पी एम पी एम एलचे प्रश्न असतील, अजूनही भरपूर काही विषय आहेत की माझे फक्त महानगरपालिकेचे संबंधी विषय नाही, पण जे काही गेल्या दहा वर्षात मोदी सरकारने जे काही केंद्रामध्ये निर्णय घेतले त्यांच्या निर्णयांबद्दल पण माझ्याकडे काही मनात शंका कुशंका आहेत, त्याच्याबद्दल मुरलीधर मोहोळ यांनी काही स्पष्टीकरण द्यावं अशी माझी अपेक्षा होती. जो कोण भारतीय जनता पार्टीचा खासदार पुण्यामध्ये नवीन निवडणुकीला उभा राहील त्यांनी माझ्या मतांचा काहीतरी सम किंवा माझे विषय समजून घेऊन ते मुद्द्यांचं काहीतरी निरासन करावं अशी माझी इच्छा होती, पण कोणीच समोर येईना. कारण अनिल शिरोळेंना आपण दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसमध्ये निवडून दिलं, एकदा निवडून आले की गायब, कारण की खासदारांना कामच काय, सगळं काम तर बिचारे एकटे मोदीच करतात. आपण ज्यांना निवडून देतो ते खासदार नंतर दिसतात कुठं. नंतर गिरीश बापट साहेब होते, गिरीश बापट साहेबांना कामं सांगायचो पण ते आजारी पडले, ठीक आहे, आता ते नाही. तर आता तिसऱ्या टर्ममध्ये जो माणूस खासदार बनायच्या इच्छुक आहे किंवा तो मतदान निवडणुकीला उभा राहतोय तर त्यांनी तरी काहीतरी गोष्टी समजून घ्यावा ना. आज वर्षभर झाले मी रस्त्यावर उतरून काही गोष्टी बोंब मारतोय, मला विश्वासात घ्यायचं काम कोणाचं होतं? हां, भारतीय जनता पार्टीकडनं एकही कार्यकर्त्याकडनं किंवा रा नेत्यांकडनं माझी दखल घेतली गेली नाही, दखल घेतली गेली नाही. मी नेहमी बोंब मारत आलो आहे. दोन हजार बारा असेल, दोन हजार चौदा असेल, दोन हजार सतरा असेल, दोन हजार एकोणीस असेल, मी त्यांचा प्रचार प्रसार केला. हां, तुमच्यासाठी मतं मागितली, चार लोकांना प्रमोट केलं की नाही बाबा यांना मतं द्या. आम्ही काहीतरी आम्ही पण काहीतरी खाली ग्राउंड लेवलवर काम करत असतो ना, भले आम्ही तुमचे झेंडे घेऊन तुमच्या मागं फिरत नसू, कुठल्या तरी आयडिओलॉजीच्या मागं आपण तुम्हाला समर्थन देतच असतो ना. हां, जर रस्त्यावर उतरून एक सर्वसामान्य नागरिक बोंब मारतोय आणि याच्या बोंब मारण्याचा आपल्या मतांवर परिणाम होऊ शकतो हे मोहोळांना कळत नाही.
कळत नाही. एक महिन्याभरापूर्वी मुरलीधर मोहोळांच्या ऑफिसमध्ये मी तीन ते चार वेळा जाऊन आलो, तीन ते चार वेळा जाऊन आलो. त्याचा पुरावा मी यूट्यूबवर पोस्ट पण केला. आता यूट्यूबवर मी पोस्ट पण केला की मुरलीधर मोहोळांच्या ऑफिसला सदिच्छा भेट. पण तरी जर मुरलीधर मोहोळांच्या ऑफिसमधनं जर काही संपर्क केला जात नसेल तर काय करावं? तेही सोडा, चौदा एप्रिलला मुरलीधर मोहोळ साहेब स्वतः मला पुण्याच्या बाजीराव रोडवर भेटले. त्यावेळेस त्यांनी मला त्यांचा फोन नंबर माझ्या मोबाईलवर टाईप करून दिला आणि मला म्हटले तुमचं नाव मला एस एम एस करा, व्हॉट्सअप करा, दोन दिवसात आपण भेटू. ठीक आहे, माणूस रा निवडणुकीच्या धामधुमीत असतो, विसरून जातो, पण त्यांच्या ऑफिसकडनं किंवा त्यांच्या कार्यालयाकडनं कोणीतरी तर संपर्क करावा, कोणीतरी संपर्क करावा. आमच्या एरियातले जे काही नगरसेवक आहेत त्यांच्या त्यांना तर माझा राग आला आहे, कारण की मी मागच्या व्हिडिओमध्ये बोललो की म्हटलं त्यांनी माझी कामं नाही केली तर त्यांना पाडल्यावर कळलं. हां ठीक आहे, आपण एकाला अद्दल जर मी घडवली तर दुसऱ्यांनी तरी शहाणपण करावं ना. जर दुसराही शहाणपण करायला तयार नसेल तर काय बोलावं? आणि मी जे नेहमीच म्हणतो, भारतीय जनता पक्ष तो आता मोदी सरकारमध्ये विलीन झाला आहे, कळलं का? आणि यांच्याकडे ना समजूतदारीने ब बोलण्याची कला आणि क्वालिटीच राहिलेली नाही आहे. विश्वासात घेण्याचा तर विषयच लांब राहिला. हां, एखादा सर्वसामान्य नागरिक रस्त्यावर बोंब मारतोय तर त्याला विश्वासात घेणं, त्याला समजून घेऊन त्याचे प्रॉब्लेम सोडवणं, हे तर सगळं सोडून दिलं. वरनं काय करतात, मला दिसलं की खुनशीने बघतात. अरे काय करणार, मारणार मला, मारणार, मारूच शकता तुम्ही, बाकी नाही काय करू शकत. तुमच्याकडं काही नॉलेज नाही, मूर्ख लोक फक्त मोदींच्या मोठ्या फोटोवर लावून निवडून येता तुम्ही. हां, तुम्ही मारू शकता, बाकी काय नाही करू शकत, बाकी काही तुमची अवकात नाही आहे. हां, आणि वरनं ते तुमचे अंधभक्त ज्या पद्धतीने शिवेगाळ करतात. हां, अरे धंगेकरांना मी केलं, धंगेकर जो मी वर्षभर झाले बोंब मारतोय, पण गेल्या पाच सहा महिन्यापासनं जेव्हापासनं त्यांना हे लक्षात आलं की त्यांना लोकसभेचं तिकीट मिळणार आहे, तेव्हापासनं त्यांच्या कार्यालयाकडनं बऱ्याच वेळा मला विश्वासात घेण्याचा प्रयत्न केला. पण मी त्यांना म्हटलं, अहो मी तुमच्या पक्षाला कधी मतच देत नाही. नाही नाही म्हणे ते सगळं सोडा, पण तुमचं काय विषय असेल तर सांगा, आपण सोडवण्याचा प्रयत्न करू. म्हटलं नंतर बघू, नंतर बघू. आज अक्षरशः मतदानाच्या एक दिवस आधीपर्यंत मी त्यांची वाट बघत होतो, कुठलाच संपर्क नाही, कुठलाच संपर्क नाही ना. मुरलीधर मोहोळांनी सांगितल्याप्रमाणे मी त्यांना व्हॉट्सअप पण केला, एस एम एस पण पाठवले, रिप्लायच नाही, रिप्लायच नाही. आणि जर समजा अजून तुम्ही जी तर निवडणूक जिंकून यायची आहे, निवडणूक व्हायची आहे, त्याच्या आधीच जर जनतेला तुम्ही वेळ देत नसाल, जनतेशी बोलत नसाल, तर निवडून आल्यानंतर तुम्ही लक्ष द्याल का रे? फक्त कसं आहे, कुठल्या तरी धर्माचा अजेंडा धरायचा, झेंडा कार्यकर्त्यांच्या हातात देऊन टाकायचा, नव्या पिढ्याला अरे हे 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 असं धर्माचं सांगायचं, अशाने राजकारण नाही जमणार. कळलं का? वय वर्ष पंचेचाळीस आहे, गोट्या नाही खेळत आहे. जर मी सर्वसा सर्वसामान्य नागरिक रस्त्यावर उतरून जर तुमच्या पक्षाची धिंड काढतोय तर अरे विश्वासात घ्या ना, बोला ना.
हां, तुम्ही म्हणलेत ना स्मार्ट सिटी, काय होती स्वारगेटची परिस्थिती? हां, काय झालं? काय झालं? कुठल्या गोष्टीचे काय काय मिळालं जनतेला? काय मिळालं? मेट्रो दिली ती मोदींनी दिली, तुम्ही काय केलं? इलेक्ट्रिक बस मोदींनी दिल्या, तुम्ही काय केलं? मोदींना काय स्वप्न पडलं का? हां, पुण्या पुणे में ना ये दे दो, पुणे में ना वो दे दो. जर सगळ्या अख्ख्या देशामध्ये अक्षरशः इंडिव्हिज्युअली तो माणूस एवढं करत असेल, अरे जगेल का तो माणूस? सगळे एकटे मोदी कसे काय करतायत? टाइमपास चालू आहे का अख्ख्या देशात? मोदीजी म्हणतात, मोदीजींच्या निर्णयामुळं बरेच काही प्रॉब्लेम्स देशामध्ये घडलेत अर्थव्यवस्थेत. हां, त्याचे काही मुद्दे मांडायचे आणि ते चव्हाट्यावर नाही मांडू शकत. चव्हाट्यावर मांडायला सुरुवात करू का? चव्हाट्यावर जर मांडायला सुरुवात केली असती ना तर आपला चॅलेंज आहे, मोदी सरकारचा एक तरी ना खासदार कसा निवडून आला असता. कळलं का? मोठमोठे यूट्यूबर त्यांना एक्सपोज करतायत. मी जे मुद्दे मांडेन ना महाराज, चड्डी पण ठेवणार नाही तुमची. हां, आठ पंधरा दिवसापूर्वी त्या जंगली आपटे रोडवर मुरलीधर मोहोळांच्या रिक्षावर स्टिकर लावत होते. मी त्या रिक्षावाल्यांना विचारलं, म्हटलं अरे लॉकडाऊनच्या काळात भारतीय जनता पार्टीने तुमच्या घरात अन्नधान्य पाठवलं, महिन्याला वीस वीस पंचवीस पंचवीस हजार रुपये खर्चाला पाठवले, बरोबर ना? तर त्या रिक्षावाल्यांनी इकडं तिकडं बघितलं आणि मला काय म्हटलं माहिती का, स्टिकर यांचं लावतोय पण मतदान कुठं करायचं ते आम्हाला माहिती आहे. एक दहा पंधरा दिवसापूर्वी काही वीस पंचवीस ब्राह्मण लोक आले होते जे पूजा अर्चना करतात. I T कंपन्यांसारखा सॅलरी किंवा I T कंपन्यांसारखं इन्कम नाही आहे. त्यांनी मला येऊन सांगितलं, आमच्या पोराबाळांची जर लग्न करायची वेळ आली तर पंडित पंच्याहत्तर हजार रुपये तोळ्याचं सोनं घेण्याची आमची ऐपत नाही हो. कोण बोलायचं? हां, विचार घ्या सर्वसामान्य नागरिकांच्या व्यथा. पण तुम्हाला काही त्याशी सौर सुतक पडलेलं नाही. आणि जर मला सर्वसामान्य माणसाला तुम्ही विश्वासात घेतलं नाही तर मी धंगेकरांना समर्थन दिलं तर झोमतंय का अंधभक्तांनो? झोमतंय काय? काय चूक केली मी? तुम्ही जर जनतेकडे लक्ष देत नसाल तर जनतेकडे लक्ष देणारा कुठला कार्यकर्ता नेता मला दिसला तर मी छाती ठोकून त्याला पाठिंबा देणार. काय करायचंय ते करा. आणि चॅलेंज देतो, धंगेकरच निवडून येणार. चॅलेंज देतो, कारण की त्या माणसाला सर्वसामान्य माणसाच्या अडचणींची जाण आहे आणि त्यामुळं धंगेकरच निवडून येणार हे मी तुम्हाला छाती ठोकून सांगतो.